नमस्कार. शर्वरीचं पूर्णपणे चुकीचं वागणं असतं. त्यावेळेला जानकी खूपच चिडलेली असते. शर्वरी सगळ्यांना सांगत असते की माझी टेस्ट पॉझिटिव्ह आली, त्यामुळे सगळेजण खूप खुश असतात. त्याच वेळेला शर्वरी जानकीजवळ जाते आणि नाटक करत असते. त्यावेळेला जानकी बोलते, शर्वरी वंस प्लीज हे नाटक थांबवा, कारण मुळातच तुमचं हे वागणं मला पटतच नाही. तुम्ही नीट टेस्ट केलीत ना? त्यावेळेला शर्वरी घाबरते आणि ती मोठ्याने बोलते, जानकी वहिनी तू काय बोलतेस, तुझं तुला तरी कळतंय का? जानकी वहिनी तू असं वागू शकत नाहीस, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. त्यावेळेला मात्र जानकी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, शर्वरी वंस तुम्ही मला तुमच्या कृत्यात सामील करून घेऊ नका, कारण मला तुमचं हे वागणं अजिबात पटत नाही आणि खरं सांगायचं तर मला तुमच्या या वागण्याचा त्रासच होतो. आता तर मला तुमचं हे वागणं पटलेलंच नाही. त्यावेळेला मालती बोलते, म्हणजे म्हणजे काय आहे जानकी, खरं खरं बोल. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी तुला जर का काही माहिती असेल तर तू मला प्लीज सांग. त्यावेळेला लगेच जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश शर्वरी वंस मला ब्लॅकमेल करतात. खरं सांगायचं तर त्यांचं हे वागणं मला पटतच नाही आहे, पण माझा नाईलाज होतोय, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा ना. त्यावेळेला लगेच मोठ्यानी शर्वरी बोलते, तू काय बोलतेस जानकी वहिनी, कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, एक मिनिट थांबशील का? मुळात जानकी कधी खोटं बोलतच नाही याची मला खात्री आहे, पण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस असं मला तरी वाटतंय. प्लीज हे सर्व थांबव. नक्की काय झालंय जानकी, तू मला नीट सांगशील का? त्यावेळेला जानकी बोलते, खरं सांगायचं तर शर्वरी वंसांनी मला मुद्दामून हे सर्व नाटक करायला सांगितलं. खरं तर मला त्यांची ही गोष्ट आवडलीच नाही, पण माझा नाईलाज झाला. शर्वरी वंसांनी मला स्वतः जीव द्यायची धमकी दिली आणि म्हणूनच मला त्यांच्यासोबत हे नाटक करावं लागलं. पण मी खरंच सांगते, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही आणि मला मुद्दामून असं काहीच करायची गरज वाटत नाही. त्यावेळेला मात्र शर्वरी खूपच चिडचिड करत असते आणि शर्वरीला खूप राग आलेला असतो. शर्वरी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय आणि काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीबाबतीत आता कसलाही विचार करायचा नाही म्हणजे नाही आणि मला कोणालाहीच त्रास द्यायचा नाही. खरं सांगायचं तर आता या सर्व गोष्टी विसरायच्या आहेत.
आणि लवकरात लवकर या सर्व गोष्टी विसरूनच जायच्या. त्याशिवाय मी अजिबात कोणत्याच गोष्टीला साथ देणार नाही. तेव्हा मात्र मालती बोलते, म्हणजे तू आमच्याशी खोटं बोललीस? खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी शर्वरी बोलते, दादा अरे तू हिची बाजू घेतेस? अरे काय गरज आहे तुला हिची बाजू घ्यायची? आणि मुळातच मला या गोष्टीचा त्रास होतोय. त्यावेळेला मात्र शर्वरी मोठ्यानी बोलते, पुरे. खरं सांगायचं तर तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला पाहिजे होता, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही आहात. तुम्ही मात्र स्वतःचं तेच खरं करताय. प्लीज हे सर्व थांबवा ना, मला खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र शर्वरी खूप चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला शर्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचार करावासाच वाटत नाही आणि कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा सुद्धा नाही. आता जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि काही झालं तरीसुद्धा मला आता कोणत्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट राहिलाच नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर शर्वरी वंसांना त्यांची योग्य ती बाजू दाखवून द्यायला पाहिजे आणि त्याच गोष्टीचा मी प्रयत्न करते. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र शर्वरी खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, झालं समाधान जानकी वहिनी, झालं? त्यावेळेला मालती बोलते, अगं तिला काय बोलतेस, खरं तर तुझी लायकीच नाही आहे. मला काही कळत नाही का? मला सगळं समजतं, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला तुम्हाला माफ करायचं नाही. मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. आता तर मला कळतच नाही की काय करावं ते, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. त्यावेळेला मात्र शर्वरी खूपच चिडलेली असते आणि शर्वरीला खूपच राग आलेला असतो. शर्वरी मोठ्याने बोलते, पुरे जानकी वहिनी, झालं ना समाधान? नाही, तुझं समाधान तर व्हायलाच पाहिजे जानकी वहिनी, कारण तुझं तर आता समाधान होणारच. जानकी वहिनी, तुला आनंद झाला ना? तेव्हा जानकी बोलते, तुम्ही असं का बोलताय? खरंच सांगते, मला आनंद वगैरे काही एक झालेला नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर मला बरं वाटेल. त्यावेळेला लगेच शर्वरी म्हणते, गप्प बस जानकी वहिनी, तू माझ्या आयुष्याची, माझ्या संसाराची वाट लावलीस. मी तुला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, तुम्हाला मला माफ करायचं नाही नका करू, पण खोटं बोलून तुम्ही जे करायला जात होतात ना ते योग्य नाही आणि तुम्ही खोटं बोलून कोणत्याच गोष्टी करू शकत नाही. प्लीज तुम्ही समजून घ्या. तेव्हा मात्र जानकी जेव्हा समजवत असते तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी काही चुकीचं बोलत नाही आहे. मुळात या गोष्टी तिलाच काय मला सुद्धा पटत नाही. एखाद्याचा विश्वासघात करणं चुकीचं आहे. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, शर्वरी वंस, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हतीच. तुम्ही मुळात माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही आहात शर्वरी वंस. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल, पण तुम्हाला काही गोष्टी कळतच नाहीत. मी तुमचा संसार मोडण्याचा नाही तर वाचवण्याचा प्रयत्न करते. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र शर्वरी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, विश्वास आणि कुणावरती? तुझ्यावरती नाही ठेवायचा मला विश्वास तुझ्यावरती. आणि खरं सांगायचं तर विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाही आहेस तू. आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र शर्वरी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्व गोष्टींमध्ये मला पडायचंच नाही. मुळात माझी इच्छाच राहिली नाही. काही झालं तरी मला एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे सगळं काही तुमच्या म्हणण्यानुसार होईल असं नाही. तेव्हा मात्र शर्वरी हादरते आणि शर्वरी विक्रांतकडे बघते. तेव्हा विक्रांत शर्वरीला म्हणतो, शर्वरी, तुझ्यात ही कमी आहे हे मी नक्कीच सहन करत होतो आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नव्हतं, पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरीसुद्धा तू खोटं बोललीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शर्वरीला तिची चूक कळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.